नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चुकला. आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य शासन सेवेत निधन झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना शासकीय सेवेत अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत सुधारित तरतुदी लागू करण्यात आलेली आहे. सदर धोरणानुसार गट प्रतीक्षा सूचीमधून गट क च्या प्रतीक्षा सूचीमध्ये नाव वर्ग करणे, पदानुसार आवश्यक तांत्रिक अर्हता धारण करणाऱ्या नियुक्तीची कार्यवाही तसेच बेपत्ता झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना नियुक्ती देण्याबाबत तरतुदी करण्यात आलेली आहे. गट क मधून गट क प्रतीक्षा सूचीमध्ये नाव वर्ग करणे, गट ड संवर्गातील प्रतीक्षा सूचीमधील उमेदवारांनी गट क पदाकरिता आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता प्राप्त केली असेल त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार गट क च्या प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याकरता संबंधित उमेदवाराला आपल्या आस्थापनेला आवेदन सादर करावे लागेल. तांत्रिक अर्हतेनुसार अनुकंप नियुक्ती, ज्या ज्या पदाकरिता तांत्रिक अर्हता यामध्ये टंकलेखन लिपिक संवर्गातील पदावर नियुक्ती करण्याकरिता तांत्रिक अर्हता यामध्ये टंकलेखन लिपिक संवर्गातील पदावर नियुक्ती करण्याकरिता संबंधित तांत्रिक पात्रता असणे आवश्यक असेल. तसेच सदर पदावर नियुक्ती धोरणानुसार अर्हताबाबत वेळोवेळी लागू करण्यात आलेले नियम लागू असतील. बेपत्ता झालेल्या सरकारी कर्मचारी कुटुंबियांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती, सरकारी सेवेत असताना बेपत्ता झालेल्या जे की सक्षम न्यायालयाने मयत घोषित केल्यानंतर सदर कुटुंबातील सदस्यांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती अनुज्ञ ठरते. यामध्ये बेपत्ता झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसदारांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.